आता तुम्ही सगळेजण जे परत शिवसेनेत आले आहेत, पुढच्या महिन्यामध्ये आता महापालिका लागतील. एकूण जे चित्र आज आपण बघतोय, जे मी तुम्हाला सांगितलं की हाणामाऱ्या जोरात चालू आहेत, पैशाचा उधळपट्टी चाललेली आहे, पैशाची बॅगा घेऊनच्या घेऊन, म्हणजे एक दिवसाचा दौरा 2 दिवस किती कपडे नेणार तुम्ही, आणि हेलिकॉप्टरमध्ये केवढं केवढं सामान नेताय तुम्ही, काय करताय काय? बरं, आता त्यांच्यातलीच लोक त्यांच्यावरती धाडी टाकतायत, ज्यांच्यावरती धाड टाकले त्यांच्यावर काय नाही, ज्यांनी धाड टाकली त्याच्यावरती गुन्हा. तर हे सगळं फार घाणेरड्या पद्धतीने चाललेलं आहे आणि हा देश आपल्याला अपेक्षित नव्हता, हा कारभार असा आपल्याला अपेक्षित नव्हता. आणि म्हणून मला तुमचं खरंच कौतुक एवढ्यासाठी वाटतं की तुम्ही हे वेळेत लक्षात तुमच्या आल्यानंतर परत आलेला आहात. असेच आणखीन अनेक लोक आहेत ज्यांना अजून ते त्या एका संभ्रमात आहेत. म्हणजे हा सगळ्यात मोठा एक घोटाळा आहे की भाजपनी स्वतः, म्हणजे भाजप म्हणजे देशाचे तारणहार आहेत असं समज करून देणं हाच एक मोठा घोटाळा आहे. तर त्या घोटाळ्यातनं अनेक जण आता जागे होत आहेत, उरलेल्यांना तुम्ही जागे करा. आणि येणारी navi मुंबई आहे, ठाणा आहे, या सगळ्या महापालिकांमध्ये आपला शिवसेनेचा अस्सल भगवा झेंडा, त्या भगव्या झेंड्यावरती मी तुम्हाला सांगितले की कोणतंही चित्र नको, मशाली निशाणी सुद्धा वेगळी ठेवा, पण भगवा आता त्या भगव्यामध्ये सुद्धा ते फाटाफूट करतायत, त्या भगव्यावरती कोणतंही चित्र नको. छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा त्यांचाच भगवा होता, म्हणजे हा यांचा भगवा हा त्यांचा भगवा असा नव्हता, तर तो अस्सल भगवा, ती भगवा हीच मशाल, ती मशाल navi मुंबई आणि ठाणे महापालिकेवरती फडकवा, एवढीच एक सगळ्यांना विनंती करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एक काम करा, तुम्ही असेच सगळे बसा, मी इकडे एक खुर्ची टाकून बसतो, म्हणजे सगळ्यांचा एकत्र फोटो येईल. नको, आता नको प्रश्न. हा पैशाची बरं, एक मिनिट, काय नंतर बघा, आता मी बोललोय, हे आजचं जे आहे ना, हे संचार साथी त्यांचं जे काय चाललेलं आहे, साथीचे रोग जे आहेत भाजपचे, हे पहिले आपल्याला आता टाळायचे. चला, नंतर बोलू ना, मग बोलू, आता नको.
तर शिंदे सेनेचे सानपाड्यातले काही पदाधिकारी पुन्हा एकदा ठाकरे सेनेत परतलेत, त्यावरून गद्दारांचा बुडबुडा फुटलाय अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली. तर दुसरीकडे कोकणातल्या निवडणुकांच्या वेळेला जे पैशांचं वाटप करण्यात आलं त्यावरूनही त्यांनी टीका केली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.